सोलापुरात सिद्धरामेश्वरांची महायात्रा संपन्न होत असतानाच थंडीमध्येही अचानक वाढ झाली आहे. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी आज सोलापुरात मॉर्निंग वॉक आणि व्यायाम झाल्यानंतर पार्क चौकातील जांभळे बंधू यांच्या आनंद चायपान गृह येथील स्वामी समर्थांच्या कट्ट्याला भेट दिली. शिंदेंनी उपस्थितांसोबत चहापान केले. या कट्ट्यावर सोलापुरातील विविध राजकीय पक्षातील स्थानिक पुढारी मंडळी, उद्योग व्यावसायिक रोज आवर्जून येतात. वेगवेगळ्या विषयांवर चर्चा, विचारांची देवाणघेवाण, हास्यविनोद असे वातावरण असते. यात वाफाळलेला चहा घेत अनेक जण चर्चेत सहभागी असतात. सुशीलकुमार शिंदे यांनीही याचा आज आनंद लुटला. चहा कट्ट्यावर अश्विन डोईजोडे, अप्पू गोटे, संतोष बडवे, दीपक गायकवाड आदींनी सुशीलकुमार शिंदे यांचे स्वागत केले. ते म्हणाले, मी 83 वर्षाचा आहे. नियमित व्यायाम करतो. किमान 6000 स्टेप्स चालतो. आवडीची गाणी ऐकतो. व्यायामामुळे दिवसभर उत्साह टिकून राहतो. चेतन नरोटे यांच्याकडून कट्ट्याची चर्चा नेहमीच ऐकायचो, म्हणून आज येथे प्रत्यक्ष भेट देऊन आनंद घेतला. जांभळे बंधूंनीही सुशीलकुमार शिंदे यांचे पुष्पहार घालून स्वागत केले.
व्यायाम केला पाहिजे खरं म्हणजे. मी आपल्याला सांगेन की त्या व्यायामाने आपलं शरीर चांगलं राहतं, तुम्ही सौंदर्यवान बनता, मन तर आनंदी राहतं आणि सगळा जर ग्रुप असा असेल तर हसणं, खेळणं आणि त्या चर्चेतून आपला विचार चालू होतो. मला वाटतं की खरं म्हणजे या थिंक टँक सारखी परिस्थिती आहे या लोकांची, ती चांगली आहे आणि मला वाटतं की ते अशीच राहिली पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तुम्ही फिरण्याशिवाय मनाला विरंगुळा म्हणून आणखी काय करता? म्हणजे गाणं ऐकणं किंवा अन्य काही संगीत ऐकणं वगैरे असं?
मी टीव्हीवरचं गाणं ऐकतो. कधी कधी प्रवासात असलो की कारमध्ये टेप लावतो किंवा गाणं ऐकतो, व्हिडिओ ऐकतो. खूप तऱ्हेची गाणी ऐकायला मिळतात. जुनी गाणी ऐकायला मिळतात, नवीन गाणी ऐकायला मिळतात, गझल ऐकायला मिळते, कव्वाली ऐकायला मिळते. तर ज्यांना ज्याची आवड आहे ते करायला मिळतं, पण तो एक वेगळा आनंद आहे.
हं.